महिषासुरमर्दिनी स्तोत्र. कमलदलामल कोमल क्रांतिकला कलितामल भाललते सकल विलास कला निलय क्रम केली चलत कलहंसकृते अकिकुल संकुल कुललय मंडल मौली मिलकुंद किलकुल कुले जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. जिचा भालचंद्र अत्यंत निर्मळ अशा कमलाच्या पाकळीप्रमाणे असून देहरूपी कमलावर ते जो प्रफुल्लित झाला आहे आणि दिव्य कोमल तेजाने जो प्रकाशमान झाला आहे, जिचा आसपास क्रमाने क्रीडा करणारे आणि त्रस्त बागडणारे कलहंस मधुर आवाजात सेवे करण्याप्रमाणे विहार करीत बागडत आहेत, तिच्या केशकलापामधील बकुळ पुष्पांच्या माळेच्या सुगंधाने आकृत होऊन भ्रमराच्या पंक्ती रुंजी घालीत आहेत आणि त्या फुलांच्या सुगंधाने जिचा केशकलाप सुशोभित झाला आहे, अशा महिषासुराचे मर्दन करणाऱ्या आणि सुंदर केशकलापाने युक्त असलेल्या हे हिमालय कन्ये शैलजे, तुझा जय जयकार असो. करमुरलीरववीर्जित कुंजित लज्जित कोकिल कंजरुते मिलिंद मिलिंद मनोहर गुंजित रंजित शैल निज कुंजगते निज गुणभूत महाशबरी गण सद्गुण संभूत केलिलते जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. जिच्या कमल कमलमलामधील मुरलीच्या नादाने लज्जित झालेली कोकिळ किंवा आपले कुंजन वेळ करून तटस्थ होते, अभिमानरहित होते, ती कुंज लताकुंजामध्ये बसली असता भुंग्यांचे थवे एकत्र येऊन मधुर गुंजनाने रुंजी घालून जिच्या कुंजाची शोभा वाढवितात, पहाडात वनाच्या कुंजात भ्रमराने वेढलेली जी शोभून दिसते, भिल्ल समुदाय जिच्या भोवती फेर धरून खेळतात व त्या खेळामध्ये जी रममाण होते, अशा महिषासुरमर्दिनीचे मर्दन करणाऱ्या आणि सुंदर केशकलापाने युक्त असलेल्या हे हिमालय कन्ये, तुझा जय जयकार असो. कटिकटपटिदुर्गुत विचित्र मयूमखर तिरस्कृत चंद्ररुचे प्रणत सुरासुर मौलिमणि स्फुट दंशुन लंसन लखन चंद्ररुचे जित कनकाचल मौलिमर्जित निरकुंजर कुंभकुचे जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. जिच्या कमरेवरील पिवळ्या साडी तेजपुंज किरणापुढे सूर्यकिरणही तिरस्कृत होतात, निस्तेज होतात. जिचा स्तनप्रदेश मेरू पर्वताला आणि हत्तीच्या गंडस्थलालाही निकेलणारा आहे, लाजविणारा आहे आणि अत्यंत उन्मत्त आणि युक्त असलेल्या देव दानव यांनी पदक देव दानव यांनी पदकयुक्त पदकमलांवर मस्तक वाकविल्यामुळे त्यांच्या किरीटांवरील मण्यांच्या तेजाने जिचे मुख चंद्र प्रकाशित होते, अशा महिषासुराचे मर्दन करणाऱ्या आणि सुंदर केशकलापाने युक्त असलेल्या हे हिमालय कन्ये, तुझा जय जयकार असो. विर्जित सहस्रकरैक सहस्रकरैक सहस्रकरैकनुते कृतसुर तारक संकर तारक संकर तारक सूनसुते सुरत समाधी समान समाधी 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 सुजातरते. जय जय हे महिषासुरमर्दिनी रम्यकपर्दिनी शैलसुते. सहस्र किरण सूर्यालाही ज्यांनी जिंकले आहे असे विरहित जिचे हातांनी तिला एकाच वेळी नमस्कार करतात. तारकासुराने झालेल्याचे ग्रीष्मात देवांना क्रांतिक्रियाने विराज मिळवून दिला, तोही तिला नमस्कार करीत आहे. राज्यमुकुट सुरत राजा द्रव्य विरहीन समाधी.